भेटले वळणावरी.
भेटले पासून घेऊ शकतो.
हात तुटतात भेटले वळणावरी सोबतीने. एक मिनिट. भेटले वळणा इथे तिथे जोडून आहे का कसं आहे, मला एकदा ऐकू देत. वाटना ओळखीची, साधना ओळखीची, बंध हे जुळले तरी ही रीत ना नेहमीची. कोण जाणे असा का हात सुटता सुटेना, वीण दोघातली ही तुटेना.
अप्रतिम संगीत आहे AV प्रफुल्लचंद्रचं आणि उत्तम शब्द आहेत वैभव जोशीचे आणि मी आणि अभिजीत सावंत आम्ही दोघांनी हे गाणं गायलेलं आहे. आणि मालिका अर्थातच आपण ज्याची खूप वाट बघतोय अशी वीण दोघातली ही तुटेना या मालिकेचं शीर्षक गीत आम्ही नुकतंच रेकॉर्ड केलं.
खूप खूप आनंद होईल गाणं ऐकताना पण, आणि तुम्ही तुमचं प्रेम जे आहे ते आणखीन जास्त वाढेल, कारण हे गाणंच तेवढं चांगलं आहे. मी हे म्हणणार नाही की तुम्ही माझ्यावरती आणखीन प्रेम करा, कारण मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही माझ्यावरती आणखीन प्रेम कराल, कारण हे गाणं खूप सुंदर आहे.
वीण दोघातली.
तुटेना.
वैभव जोशीचे इतके सुंदर शब्द आहेत आणि बऱ्याच दिवसांनी एक क्लासिक शीर्षक गीत तुम्हाला रसिकांना ऐकायला मिळेल याची मी खात्री बाळगते. तेव्हा बघायला विसरू नका वीण दोघातली ही तुटेना 11 ऑगस्टपासनं संध्याकाळी 7:30 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.